नमस्कार, cook with Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर चला तर आज आपण भरपूर कॅल्शियमयुक्त असे पौष्टिक शेवग्याच्या शेंगाचे सूप तयार करणार आहोत. बघू शकता तुम्ही किती छान आणि पौष्टिक हे सूप तयार झालेले आहे. त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. पाव किलो शेवग्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत, त्याची सर्व सालं काढून टाकलेली आहेत. छान असं पौष्टिक सूप तयार झालेलं आहे. बघू शकता खूप असं हेल्दी आणि आरोग्यवर्धक असं हे सूप आहे. लहान मोठे सर्वांनाच हे आवडणार आहे, त्यामुळे रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. पाव किलो इथे शेंगा घेतलेल्या आहेत, सोलून त्याचे सालं सर्व काढून घेतलेली आहे. कुकरमध्ये पाणी घालून थोडंसं मीठ घालायचं आहे आणि आपण सूप करणार आहोत त्यामुळे दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. छान मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरला झाकण लावून दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर थंड झालेला आहे. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व शेंगा शिजलेल्या काढून घेतलेल्या आहेत. त्यात आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे घालून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये आपण वाटून घ्यायचं आहे ते आणि फोडणीसाठी तूप घालून घेतलेलं आहे. बघा मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे आणि ते असं चाळणीमध्ये गाळून घेऊन त्याचा सगळा रस काढून घेतलेला आहे आणि वरचं जे शेंगाचं आहे ते बाजूला टाकून द्यायचं आहे. बघू शकता, हे बघा असं गाळून तयार झालेलं सूप आपण हे वापरणार आहोत. तर फोडणीसाठी हिंग, जिरे, हळद घालून घेतलेली आहे. छान अशी कडक फोडणी द्यायची आहे. हे असं आपण गाळून घेतलेलं सूप त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशाच छान छान हेल्दी रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. छान अशी उकळी येऊ द्यायची. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. पाच मिनिटं छान असं उकळून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान असं हेल्दी आणि पौष्टिक सूप तयार.